आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एवढं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. नक्की आपण बघा, सगळे जे ट्रेकर्स आहेत त्यांनी बघा, ट्रेकर्स नाहीत त्यांना सुद्धा छोटासा किल्ला आहे, बघायला चांगला आहे आणि उत्तम प्रकारे तटबंदीचं काम चालू आहे. निजामपूर पासून अगदी जवळच ते दहा किलोमीटरच्या आतमध्येच मानगड किल्ला आहे आणि ही वाट आपण बघतोय ही मानगडकडे चालली. हा एक इथूनच एक रस्ता आहे जो आपल्या राजधानी रायगडकडे निघतो. असं एक चांगला मार्ग आहे. जर आपण नौके असाल तर आपल्याला माणगावची ट्रॅफिक अवॉइड करायची असेल तर एक चांगला मार्ग आहे. आपण समोर बघतोय सह्याद्रीच्या पर्वतरांगा आपल्याला दिसत आहेत आणि साधारण धोका आहे, नाहीतर आपल्याला रायगड सुद्धा बघायला मिळालं असतं. संध्याकाळी बायचान्स आपण निघताना जर पॉसिबल झालंच तर आपण तुम्हाला रायगड सुद्धा, माणगाव मधून रायगड कसा दिसतो हे सुद्धा दाखवतो. जवळजवळ पाच एक किलोमीटर अंतर आल्याच्या नंतर आपल्याला हा बॅक साईडला माऊली वृद्धाश्रम आणि इथे जर आपण बघितलं तर किल्ले मानगड, किल्ले रायगड, कोकणदिवा, कावळ्या बावळ्या खिंड आणि छत्रपती शाहू महाराज जन्मस्थान म्हणजे गांगवली. हा जो रोड आहे हा तिकडे गेला म्हणजे निजामपूर आणि रायगडाकडे निघतो. नि-, निजामपूरकडून आल्यानंतर गांगवली मार्गे रायगड आणि हे सगळे पॉईंट आपण बांध दिलेले आहेत त्यानुसार तिकडे सगळे जातात ते रस्ते. आणि हा रस्ता आपण आलेला हा निजामपूरकडून आला, त्या गाड्या मुंबईकडे चाललेत. आणि हा जो समोर दिसतोय हा आहे मानगड, आपल्याला मानगड दिसेलच समोर. आणि हा रोड जातो मानगडकडे. आणि बोर्ड जागोजागी लावलेले शिरसाट ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बोर्ड लावलेत. नमस्कार मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपण एक व्हिडिओ बनवायचं ठरवलं होतं, परंतु तो व्हिडिओ बनवती रा-, आज योग आलाय. व्हिडिओ आपण अशी बनवतो की एका किल्ल्याची माहिती आहे. किल्ला आहे मानगड. मानगडचं नाव बरेच जण ऐकून असतील. फार छोटा किल्ला आहे, परंतु पेणपासून रायगडपर्यंत हा जो कोकणातील परिसर आहे या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी या टेहळणी पॉईंटचा, या बुरुजाचा, या किल्ल्याचा अतिशय विशेष महत्त्व महाराजांच्या काळात होता. मित्रांनो, हीच व्हिडिओ आपण आजच्या या व्हिडिओमध्ये याचं ब्लॉग बनवतोय आणि आपल्याला नक्की आवडेल अशी आशा करतो. तर मित्रांनो नमस्कार, मी Satyajit Bhonkar आपल्याला आपले पुन्हा एकदा स्वागत करतो Satyajit Bhonkar vlog या आपल्या विशेष चॅनलमध्ये आणि आपल्याला एक्सप्लोअर करतो आजच्या या व्हिडिओमध्ये मानगड किल्ला. मानगड महाराजांचा एक ऐतिहासिक किल्ला, अतिशय छोटापर्यंत विशेष महत्त्व असलेला किल्ला आणि या किल्ल्याची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमधून घेतो. आठ पण सिंपल आहे, जास्त काही असं हार्ड किंवा असं काही नाही. एक रायगडाला जसं एक टेहळणी पॉईंट आहे त्या प्रकारचा हा मानगडचा आहे. आपण जर बॅक व्ह्यू बघितलं तर बॅक व्ह्यू मध्ये जरा बुरुज पण दिसतो आणि बुरुज आहे. किल्ल्याची वाट एकदम छोटी आहे आणि प्रॉपर आहे, असं म्हणजे मळलेली आहे चांगली. हे आपल्या बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवतो.
अशी एकदम मळलेली वाट आहे दगडांची. हार्डली अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण किल्ल्यावर पोहोचतो. पावसाळ्यात त्याचं सौंदर्य बघण्यासारखं असतं. मी रेफर करेल की पावसाळ्यात नक्की या. बाकीच्या गोष्टी जर वर गेलेल्या आहेत किल्ल्यांच्या ह्याच्याप्रमाणे. तुम्हाला विशेष महत्त्व तर सांगितलं किल्ल्याचं मगाशी, आणि त्याच्यातनंच या रायगडासाठी आपल्या राजधानीसाठी जाताना टेरली पॉईंटचं म्हणून एक काम किल्ल्यावर होत होतं. आसपासचा निजामपूरचा परिसर हे एक विशेष महत्त्व म्हणजे इथूनच आपण खोपोली साईडला निघतो आणि तो रस्ता सुद्धा इकडून जातो, त्याच्यामुळं ती एक विशेष महत्त्व होतं. माणगाव साईडला, कोकणात श्रीवर्धन साईडला जाण्यासाठी त्याचं एक विशेष महत्त्व होतं. त्याच्यामुळे किल्ला जरी छोटा असला तरी ऐतिहासिकदृष्ट्या महाराजांच्या काळातील ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्वाचा असा एक टेरणी पॉईंट आहे. दुपारचा टाईम आहे, घाम निघते चालताना, कारण हिवाळ्याचे दिवस, सकाळची थंडी आणि आमच्या माणगावात अफाट थंडी आहे, धुकं सकाळचं पण भरपूर आहे आणि दुपारचा असा कडक ऊन, अरे संध्याकाळी पुन्हा थंडी. पावसाळा सोडला तर बाकीचे दोन ऋतू या दिवसात बघायला मिळतात. मस्त वाट आहे, घनदाट झाडी आहे आणि ते झाडात जाण्यासाठी वाट. आम्ही बरेच एक वर्षापूर्वी मी आणि माझा मित्र विपुल आम्ही दोघांनी हा किल्ला केला, म्हणजे आलो होतो असंच फिरायला, त्यावेळी पावसात आलो होतो आणि पावसात मस्तच. ही जी माझ्या मागे बघताय पण हे सगळं याच्यातून पाणी येतो जेव्हा हेवी रेन असतो, भरपूर पाऊस असतो, जुलैचा महिना. हा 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 काय मस्त मजा येते. तुम्हाला वॉटरफॉल बाकीच्या गोष्टींसाठी कुठे जाण्याची गरजच पडणार नाही. एवढा हा मस्त असा किल्ल्याचा दगडात असलेला हा रस्ता आहे. हो, चला वर जाऊया. वर एक मंदिर आहे, मंदिराकडे गेल्यावर तिथे बघूया काय आपल्याला बघायला मिळते. आपण मागाशीच म्हटलं होतं हार्डली अर्धा तास, तो पण नाही, पंधरा मिनिटं. पण आपण जर असं फोटो व्हिडिओ काढत येतो. हे घनदाट झाडी आहे, पाच मिनिटाचं, पाच ते सात मिनिटं चालत ना की आपण इकडे येतो. हे एक पुरातन मंदिर आहे, आपण मंदिरात जाऊच. पण त्याच्या अगोदर एक मस्त दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य ग्रुप ग्रामपंचायत शिरसाटच्या माध्यमातून हा एक मानगडची माहिती असलेला बोर्ड लावला आहे.
मानगडचा एक फोटो आहे, दुर्गवीर प्रतिष्ठानचा लोगो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक छोटासा जरी टर्निंग पॉईंट असला तर या सरावून मस्त पश्चिम दिशा वाईज इथून आपण एंट्री केली ग- गडाकडे आणि मग सदर वगैरे सगळ्या माहिती इथे दिलेत. ल- लेणी दरवाजा आहे, गुप्त दरवाजा आहे, उत्तर दिशा, दक्षिण दिशा, पश्चिम, पूर्व सगळी माहिती मस्त इथंभूत दिली आहे. गडावर हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड, उपदुर्ग म्हणजे किल्ले मानगड. माहितीपासून सगळं दिलंय की जंजिराच्या सिद्धीच्या हल्ल्यापासून रायगडाचा बचाव करण्यासाठी थोरल्या महाराजांनी जी संरक्षण साखळी बनवली त्याच्यामध्ये छोटे मोठे किल्ले होते. त्या छोट्या मोठ्या किल्ल्यांमध्ये जिथे दिले घोसाळगड, दंडा दंडाराजपुरी, तळा तळगड, मानगड, रमीचे शिखर, सोनगड, चांभारगड, लिंगाणा, या रायगडच्या आसपासल्या किल्ल्यांचा याचा समावेश होता. आणि त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावणारा म्हणजे हा मानगड. बरीचशी लोक या मानगडावरून रेजिस्टर करतात. मानगड कोकण दिवा ते रायगड असं सुद्धा रेजिस्टर करतात. तर ही माहिती इथे बघा, हार्डली पाच ते सात मिनिटं चालल्यावर आता आपण मंदिरात जाऊया आणि मंदिराचं दर्शन घेऊया. मंदिर पण पुरातन आहे, परंतु त्याला चांगलं आता कौलारू आता आता त्याच्यात त्याला डेव्हलप केलं तर असं त्याला जाळी वगैरे लावून व्यवस्थित ठेवले. आणि या दगडा मंदिरात जातानाच पुरातन याच्यामध्ये दगडाच्या त्या याच्यामध्ये काही मूर्ती कोरलेल्या आहेत, त्या सुद्धा आपल्याला बघायला मिळते. आपण जाऊया मंदिरात. व्हिडिओ छोटी असेल पण एक रिक्वेस्ट असेल की आवर्जून आपण इथे या, दर्शन घ्या. बऱ्याचशा गोष्टी इथे आहेत. किल्ल्यावरील देवीचं पुरातन मंदिर आहे. आपण मागच्या साईडला बघतो की देवीचं एकदम पुरातन मंदिर आहे. आणि अं, आपल्या गडावर नेहमी शिवमंदिर बघायला मिळतं. गडाच्या पायथ्याशी थोडंसं वर आल्याच्या नंतर ही आपल्याला हनुमानाचं मूर्ती आहे, देवीचं मंदिर आहे आणि त्याला चांगलं असं जतन सुद्धा केलेलं आहे. तर आपल्याला ते बघायला मिळते. आपण आता वर जाऊया आणि किल्ला एक्सप्लोर करूया. आताच आपण मंदिर बघितलं. मंदिरातून बाहेर पडल्यावर गडाच्या दिशेने जाण्याचा बोर्ड आहे. बोर्ड गेल्यावर ही गडाची वाट आहे. वाट अगदी आपण मगाशी म्हटलंच की दगडात मस्त अशी कोरलेली आहे आणि ॲरो वगैरे सुद्धा दाखवलेत चांगले असे, पण गरज नाही पडत. छोटा आहे किल्ला, मस्त आहे. तुम्ही या, बघा, एक्सप्लोअर करा. छोटे छोटे किल्ल्यापासून पण बरंचसं शिकायला मिळतं आपल्याला, बरंचसं बघायला मिळतं. जसं विसापूर वगैरे आपण किल्ले बघितले, फार छोटे आहे, तुंग, तिकोना, विसापूर, परंतु फार चांगल्या अशा प्रकारे त्यांना डेव्हलप केलं आहे. हे का, ही सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत. मस्त. तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतोच. दुसरी एक खासियत मगाशी बोलता बोलता राहून गेलं. कुंभ कुंभ जो आपण कुंभ्याचं नाव ऐकतो, आपल्या ऑफिशियल चॅनलला एक व्हिडिओ मागे टाकली होती, एक मुलगी पडली, तो कुंभ्याचा धबधबा जो अतिशय फेमस आहे तो सुद्धा इथूनच जवळ आहे अगदी. हे इथं आपण मस्त वाट आहे दगडात अशी कोरलेली.
हार्डली दहा मिनिटं चालल्याच्या नंतर पहिला महत्वाचा बोर्ड दिसतोय. हा हार्डली पंधरा मिनिटात आपण महादरवाजाकडे आलोय. महादरवाजा आपल्याला गायमुखी महादरवाजा असे होते आता पण ते बघायला मिळतो आणि चांगलं असं काम झालं. आपण बघतो, आपण पुढे जाऊ. अतिशय उत्तम अशा प्रकारे काम चालू आहे. तटबंदी चांगली चालू आहे. पूर्ण गडावर सागवान झाडं भरलेली आहेत. इकडे एक पाण्याची टाकी एक आहे, ते आपण येताना एक्सप्लोअर करू. पहिला आपण किल्ला बघून घेऊ आणि मग येताना तिकडे पाण्याच्या टाक्या अफाट आहेत, भरमसाठ पाण्याच्या टाक्या किल्ल्यावर आहेत. फार चांगलं असं नियोजन पाण्याचं करून ठेवलं होतं. आपण या साईडला आल्यावर एक बघतोय हनुमान टाकी आहे. अजूनसुद्धा मुबलक असं पाणी आहे. इथं नाव पण दिलं की हनुमान टाकी. पाणी टाकी आहेत, त्याच्या पुढे पण आहे. इथे खांब टाकी आहे. म्हणजे प्रत्येक टाक्यांना नावं दिलेली आहेत आणि गडाच्या चारी साईडनी फार शिस्तबद्ध असं नियोजन केलं आहे. पाण्याचं फार चांगल्या प्रकारे नियोजन केलं आहे. आपण वर जाऊया. वर आपल्याला बांधकामसुद्धा बघायला मिळते. काही कामगार आहेत, तटबंदी चालू आहे. तुम्ही भविष्यात जर याल तर तुम्हाला एक चांगला किल्ला आणि चांगली तटबंदीयुक्त असा किल्ला असं बघायला मिळेल. अशी चांगल्या प्रकारे तटबंदीचं काम आपल्याकडे चालू आहे. हे खांब टाकी आहे. आपण बघतोय इकडं पाणी सध्या खराब अवस्थेत आहे. खोलीसुद्धा भरपूर आहे पाण्याची आणि हे पाणीसुद्धा सध्या ते वापरत नसल्यामुळे हल्ली त्याची अवस्था फार दुर्मिळ आहे. पण ते गुफा एक त्याचासुद्धा उन्हाळ्यात वापर आणि ही बघा ही सुद्धा आतमध्ये तेवढीच खोल आहे आपण जर बघितली. आणि साईडला आसपासचा परिसर पण बघायला मिळतो. हे सह्याद्रीचे कडेकोट आहेत. आल्याशिवाय बघायला मिळत नाही, बघितल्याशिवाय माहिती कळत नाही. तुम्ही किती पुस्तक वाचा व्यर्थ आहे, पण वाचायला पाहिजे. पण थेरी आणि प्रॅक्टिकलमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्याचं ज्वलंत उदाहरण छत्रपती शिवाजी महाराज आहे. कारण महाराजांनी प्रत्यक्ष गडकिल्ले बांधले, आपण ते वाचतोय, परंतु ज्यावेळेला ट्रेकिंगच्या माध्यमातून त्या किल्ल्यावर पोचतो आपण तेव्हा एक चांगला अनुभव घेता येतो आणि चांगला जिवंत असे किल्ले बघायला मिळतात. हे एक तटबंदीचं काम चालू आहे आणि जवळजवळ फार चांगले पुरातन टाईप तटबंदी दगडांची बघायला मिळते आपल्याला. काम सुद्धा फार चांगल्या प्रकारे चालू आहे. हे दादा आहेत, किल्ल्यावर आले. फार कमी आहे पण विशेष महत्त्व किल्ल्याला आहे. ही पहिल्या किल्ल्यावर आल्यावर काही जोत्यांचे अवशेष आहेत.
हे जोत्यांचे अवशेष आहेत. आता एवढा मोठा दगड बघायलाच मिळणार ना आपल्याला, जो या याच्यात मिळतोय. हा एक जोत्यांचा अवशेष आहे. गडावर आल्यानंतर पहिलेच हे आपण जर गडावर एंट्री केली की जोत्यांचे अवशेष इथे भेटतात. हार्डली तुमच्या एका राऊंडमध्ये पूर्ण हा पूर्ण होतो. हा एक कॉर्नर आला, इथे पॉईंट कॉर्नर आहे गडाचा. पूर्ण गडावर पूर्ण गडावर सागवान लाकडांनी भरलेलं आहे. आपण सागवानाची झाडं बघतोय, फार चांगलं आहे. आणि अजून सुद्धा या टेहळणी पॉइंटवर बऱ्याचशा प्रमाणात जोत्यांचे अवशेष, फार चांगल्या प्रमाणात जोत्यांचे अवशेष आहेत. आपण इकडे बघतो आणि तटबंदीचं काम चालू आहे ते सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. आणि तटबंदी पण फार अशी ह्यूज, अशी मोठी बांधतात, असं पण नाही की छोटी तटबंदी आहे. आपण या साईडने जाऊया आणि असं राऊंड मारूया, कारण किल्ला हार्डली एक अर्धा तास इनफ आहे बघायला. जर तुम्हाला चांगली माहिती हवी असेल, बघायचं असेल तर हा दगड, हा तेव्हाचा दगड आहे जो अजून तुम्हाला दिसतोय. आणि जो मी मगाशी म्हटलं तुम्हाला की व्ह्यू, किल्ल्याचं महत्व, तर जर इकडे आलो आपण तर किल्ला छोटा असला तरी का महत्वाचं कळतं हे इथे उदाहरण आपल्याला बघायला मिळेल. तर मी आता ज्या जागेवर उभा आहे त्या जागेच्या पश्चिमेला जर बघितलं तर पश्चिमेला असा ह्यूज मोठा असा परिसर आपल्याला दिसतोय, जो दहा दहा वीस वीस किलोमीटर पर्यंत आहे, डोंगर रांगांपर्यंत आहे. आणि तुम्हाला इथं या किल्ल्याचं महत्व या व्हिडिओतनं आपल्याला कळतंय. छोटा पण का महत्वाचा आहे, तो जवळजवळ पंचवीस तीस किलोमीटर पर्यंत पश्चिमेला, अगदी पार पन्नास किलो पन्नास साठ किलोमीटर आपला श्रीवर्धन आहे, म्हणजे समुद्र किनारी आहे भारताची. आणि इकडे दक्षिणेला अगदी पेण पासून अगदी इकडे पश्चिमेला अगदी तळ कोकणापर्यंत या किल्ल्याकडे तुम्ही पेणमधून जरी निघालात तरी जाताना तुम्हाला या टेहळणी पॉईंटवरून अगदी पंचवीस ते तीस तीस किलोमीटर पर्यंत तुम्हाला लक्ष ठेवता येतं. आणि त्यावेळेस का महत्वाचं होतं ते इथं आल्यावर कळतं की हा किल्ला का महत्वाचा आहे ते. कारण तीस तीस किलोमीटर लक्ष ठेवणं म्हणजे एखादा टेहळणी पॉईंट सिलेक्शन म्हणजे महाराजांचं सिलेक्शन ऑफ कसं होतं त्या किल्ल्याकडे बघून कळतं. छोटा पण महत्वाचा, म्हणजे आपण बघा हा व्ह्यू बघतोय अफाट अफाट, म्हणजे एकदा यावंच आपण बघावंच. खतरनाक खतरनाक म्हणजे म्हणूनच विशेष साधारण महत्व होतं या मानगडाला, जे मध्य का काळात हा दुर्लक्षित म्हणून होता. पण आता मी व्हिडिओ आवर्जून बघणाऱ्यासाठी आपण आवर्जून भेट द्या, कारण तटबंदी पण तेवढ्या चांगल्या दर्जाची तर काम चालू आहे. आपण पूर्ण एक्सप्लोर करू आणि मेन जो बुरुज आहे तिथे झेंडा आहे तिकडे आपण जाऊया. मी म्हटलं गडाच्या चौफेर पाण्याच्या टाक्या आहेत. आणि हे बघा ही व्हिडिओ ही आहे पश्चिम, हा आपण अरबी समुद्राचा आपला प याचा आपल्या इकडे समुद्राचा भाग आहे. आणि इकडे ही पश्चिम बाजू आली, ही दक्षिण बाजू आली, म्हणजे जवळजवळ आपण आताच बघितलं. आणि हे बघा इकडे एक पाण्याचं टाकी आहे. प्रत्येक पाण्याच्या टाकीला नावं दिलेली आहेत, पाण्याच्या टाकीला नंबर दिलेले आहेत. मला इथून दिसत नाही पण नंबर आहे तिथे, दहा किंवा वीस असं काहीतरी नंबर आहे. हे आपण झूम करून बघितले तर तिथे नंबरसुद्धा आहेत. आणि ही पश्चिमेची पाणी टाकी. त्याच्यानंतर आपण आता जर असं चालत चालत आपण पुढे आलो, हे काम करत काम चालू आहे. त्याच्यानंतर हा इथेच आपला मगाशी बघितलं जोत्याचा अवशेष, आणि इथे दाखवतो आहे राजसदर. म्हणजे हे जे अवशेष आपण बघतोय हे जोत्याचे जे आता झाडं दिसतात, ही आहे राजसदर. या किल्ल्यावरील राजसदर ही इथे होती, तर अवशेष सुद्धा अजून बघायला मिळते. त्याच्यानंतर आपण वर आलो, आता आपण किल्ल्याच्या सराउंड फिरतोय. हा एक ही आताचं बांधकाम दिसतं आपल्याला, हे सुद्धा थोडं पुढे आल्याच्या नंतर. आणि ही आहे दक्षिण बाजू आहे. आपण मग अशी आता एंट्री केली पूर्वेकडून उत्तरेला, उत्तरेवरून आपण पूर्वेला आलो आणि पूर्वेवरून आपण आता हे आपण येतोय दक्षिणेला. हे बघा, हे बऱ्यापैकी काम चालू आहे. आणि असं पण नाही की कसं तरीच काम होतं किंवा काय, फार हँडमेड म्हणजे हाताने कोरून असं हे जोत्याचं वगैरे काम चालू आहे. दगडं फार चांगल्या पद्धतीने कोरून ठेवलेत एक लेवलमध्ये, आणि त्यांनी आता असं हे बांधकाम चालू होतं आहे. तीन वर्ष तुम्हीच काम करताय का इकडे?
हो,
चांगलं चांगलं चाललंय काम.
आपल्या जवळचं आहे ना गड, आम्ही इथले जाऊ.
तुम्ही लोकल आहात काय? अरे वा, चला चांगलं एक बघायला मिळालं. काय गावाचं नाव का तुमच्या?
आमच्या गावाचं नाव नक्तेवाडी.
नक्षवाडीचे आहेत काय?
नक्तेवाडी नक
नकटेवाडी, नकटेवाडी.
तिथंच आहे जवळ, ती पोरा क्रिकेटचं मैदान आहे, तिथंच वाडी आहे आमची.
हां ना, चांगलं चाललं चालू आहे जेवण चालू आहे.
फक्त मिस्त्री बाहेरच आहेत.
हां हां हां. आणि पूर्ण दगडाचंच आहे ना काम?
हम्म, पूर्ण गाव.
चांगलं आहे. आपण पूर्वेला पाण्याटाकी बघितलेले, तर उत्तरेला पाण्याटाकी बघितले, पश्चिमेला बघ बघितले, आता हे दक्षिणेचे. हे पण म्हणजे पश्चिमचाच भाग आहे एक, परंतु इथे एक द पश्चिम आणि दक्षिणच्या साईडचे पाण्याटाकी आहे. आणि आपला झेंडा भगवा, आपली निशाणी, आणि हा एक बुर्जा लावला आहे. हा आहे बरोबर दक्षिण साईडला. इथे बऱ्यापैकी काम चालू आहे त्या गडाचं. ही आपण आताच म्हटलं की ही आहे तटबंदी आणि इथे बेस विलेजचं गाव आहे. आपण जिथे गाडी आपली पार्क केली ती गाडी अशी छोटं एक प- वीस पंचवीस घराचं गाव आहे. एक अ, डोंगराच्या कुशीत असं वसलेलं आणि मानगडाच्या कुशीत असलेलं हे गाव. अगदी याच्या पलीकडे जर आपण गेलात तर आपल्याला रायगडाचं दर्शन होतं. श्रीमान राजधानी आपली श्रीमान रायगड याचे दर्शन होतं. याची दिशा आहे सह्याद्रीच्या कुशीत असलेलं, माणगावच्या वेशीत असलेलं असे मानगड. आणि हे मानगडाचं टोक आहे. आपल्याला हा बुरुज आहे, बुरुज दिसतोय, हा झेंडा आहे. आणि मानगडाचं हे सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण पश्चिम साईड आणि दक्षिण साईडचं जो बुरुजसुद्धा आहे, तिथे आपण आजचा ब्लॉग बनवतो, आपली माहिती दाखवली. आणि विशेष असं काय त्याच्यामध्ये जास्त पण माहितीचं किंवा असं ऐतिहासिक जे आहे ते आपण आपल्या व्हिडिओमधून आता दाखवतोय. आणि त्याच्यातून काम कसं चालू आहे, तटबंदीचं काम आहे, सध्या कामाचं स्वरूप फार चांगल्या प्रकारे फार मोठं आहे, ते सुद्धा आपण आता बघितलं. इकडे हा एक आहे, आपण जर बॅक साईडला बघितलं हा एक बुरुज आहे, इथून फार लक्ष या साईडला लक्ष ठेवता येतं. आणि मगाशी त्या काकांनी माहिती सांगितली की सिमेंट न वापरता ही लाल माती आणि हा चुना जो जुन्या पद्धतीत करायचे आणि हा घाणा म्हणजे जुना प का काळी ते आपण जोत्याचा अवशेष बघितला असं घाणा असा होता लाकडाचा, होतं की ला असं दगडाचा दगडाचा असा एक गोल राऊंड असा त्याच्यात एक चुना भिजवायचं एक हे असायचं. आणि त्याच प्रकारे आता ते आताच्या काळात ते नाहीत म्हणून तरी असा घाणा जुन चुन्याचा तयार केलाय, त्यातून बघायला मिळतोय, त्याच्यात चुना मिक्स करतात. हे एक बांधकाम पूर्ण झालंय, जोत्याचे अवशेष आहे ते, त्याचं फार चांगल्या पद्धतीने बांधकाम पूर्ण केलंय. जागोजागी ही दगडांची कामं चालू आहेत, अतिशय उत्तम अशा प्रकारे काम चालू आहे आणि फार चांगलं. आशा करूया की आपण लवकरच हे काम पूर्ण होईल आणि आपल्या सगळ्यांना एक तटबंदीयुक्त आणि जुने अवशेष जे पडलेले होते ते पूर्ण करून आपल्याला मानगड बघायला मिळेल त्या सगळ्यांना आणि त्याचा एक चांगला एक अनुभव घेता येईल, इतिहास शिकता येईल. तर हा असा मानगड, छोटेखानी मानगड होता. मानगडाचं विशेष महत्त्व आपण आपल्याला सांगितलं मगाशीच की फार काही विशेष हे नाही, पण टेलनी पॉईंट अतिशय महत्त्वाचा. आपण पश्चिम जर दाखवली तर पश्चिमेला आपल्याला कळालं असेलच की किती महत्त्वाचा आहे तो.
महाराजांच्या काळातील एक टेलनी पॉईंट बुरुज असा हा मानगड आज आपण एक छोट्याशा व्हिडिओमधून दाखवतोय. एक आपण मागाशी म्हटलं की एक देवीचं मंदिर खाली बघितलं आपण गडावर चढण्याच्या आधीच आणि गडचा चालू केल्याच्या नंतर मध्येच आहे. पण आपण म- बोलता बोलता बोलून गेलो होतो की गड म्हटलं, महाराज म्हटलं की शिवमंदिर आलं. तसंच एक शिवमंदिर आपल्याला इथे गडावर बघायला मिळतंय, जे महादरवाजापासून वर आल्यानंतर लगेच लेफ्ट साईडला आहे. जे पुरातन शिवपिंड आहे आपला, आपल्याला ते बघायला मिळतंय. आणि आपले अं, वर दादा पण बसलेत, अं, जे काम करतात त्या तटबंदीचं, त्याने पण सांगितलं की आता हे जे च- चारी साईडनी खोदलेलं आहे त्याचं चांगल्या प्रकारे एक शिवमंदिराला अं, चौथारा बांधून त्याचं काम करण्यात येतंय. आणि आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एवढं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. नक्की आपण बघा, सगळे जे ट्रेकर्स आहेत त्यांनी बघा, ट्रेकर्स नाहीत त्यांना सुद्धा छोटासा किल्ला आहे, बघायला चांगला आहे. आणि उत्तम प्रकारे तटबंदीचं काम चालू आहे, दगडात चालू आहे, चुन्यामध्ये तटबंदीचा सिमेंटचा वापर मला वाटतं दादा नाहीच ना, सिमेंटचा वापर नाही. तर गेली दोन वर्ष ही तटबंदीचं काम चालू आहे आणि चांगल्या प्रकारे झाले. दगड कोरला कोरण्या चुना असेल त्याचं मिक्सअप करण्यापासून द- लावण्यापर्यंत दगड फार चांगलं काम चालू आहे. तर आपण नक्की या छोट्या पण अतिशय महत्त्वपूर्ण किल्ल्याला भेट द्या, आमच्या माणगावला भेट द्या, सराउंड एरिया बघा आणि मानगडाचं एक ट्रेकिंगच्या माध्यमातून एक विशेष महत्त्व बघा, जो दुर्लक्षित झाला परंतु अतिशय चांगला असा टेहळणी पॉईंट कोकणाच्या दृष्टिकोनातून आणि रायगडाच्या महत्त्वाच्या दृष्टिकोनातून असा हा किल्ला नक्की एक्सप्लोअर करा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि व्हिडिओच्या शेवटी जाता आता ही व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला अशाच चांगल्या प्रकारच्या व्हिडिओसाठी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.